नमस्कार, तुमची मुलं बाहेरचे चिप्स खाण्याचा हट्ट धरतात का? तर एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा, पुन्हा कधीच मुलं तुमची बाहेरचे चिप्स मागणार नाहीत. इथे चार ते पाच पिकलेले टमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक कट करून त्याचे मिक्सरला प्युरी करून घेतलेले आहे. प्युरी मी गाळणीने गाळून घेतलेली आहे. आता एक वाटी रवा आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. काळी मिरी पूड, थोडीशी हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही आहे. गरज पडल्यास थोडंसं गव्हाचं पीठ वापरू शकता. छान अशी कणिक मळून झाली की अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. काट्या चमच्याच्या साहाय्याने की नाही याला असे मी डॉट डॉट पाडून घेणार आहे. आता इथं की नाही आपण थोडासा ट्रायंगल शेप देणार आहोत. आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता. गॅसवरती आधीच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की मीडियम गॅसवरती आपल्याला छान असे चिप्स तळून घ्यायचे आहेत. एकदा बनवले ना तुम्ही पंधरा ते वीस दिवस हे ठेवू शकता डब्यामध्ये स्टोअर करून. मस्त असे आपले हे मुलांच्या आवडीचे टमॅटो चिप्स तयार झालेले आहेत. एकदा नक्की बनवून बघा.